UPSCच्या अध्यक्षांनी राजीनामा दिलेला आहे. pooja khedkar प्रकरणावरून UPSCच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं असताना आणि एकापेक्षा एक धक्कादायक गोष्टी या संपूर्ण व्यवस्थेबद्दल समोर येत असतानाच UPSCच्या अध्यक्षांचा हा राजीनामा आलेला आहे. अर्थात हा राजीनामा अद्यापही सरकारनं स्वीकारल्याच्या बातम्या नाही आहेत. सोबत हे पण सांगितलं जात आहे की या राजीनाम्याचा आणि या कॉन्ट्रोवर्सीचा संबंध नाही आहे. UPSCचे अध्यक्ष मनोज सोनी यांनी जून महिन्यामध्येच हा राजीनामा देऊ केलेला होता. त्याची काही पर्सनल कारणं आहेत असं सांगितलं जात आहे. पण एक लक्षात घ्या की देशातल्या एका प्रतिष्ठित संस्थेच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं असताना आणि या सगळ्या संस्थांवरती नेमणुका नेमक्या कशा पद्धतीनं होत आहेत याचं एक उदाहरण या UPSC अध्यक्षांच्या नियुक्तीनं आणि राजीनाम्यानं आपल्याला पाहायला मिळेल. मनोज सोनी हे UPSCचे अध्यक्ष होते. 2023 मे महिन्यामध्ये त्यांची नियुक्ती झालेली होती आणि गुजरातमध्ये छोटे मोदी म्हणून त्यांचा उल्लेख तिथल्या शिक्षण वर्तुळामध्ये होत होता. बडोदा विद्यापीठामध्ये अवघ्या 40व्या वर्षी ते कुलगुरू म्हणून नियुक्त झालेले होते आणि राहुल गांधींनी वारंवार हा आरोप केलेला आहे की सातत्यानं एकतर नीटचा घोटाळा, NTAच्या पेपर सगळ्या परीक्षांमध्ये घोटाळा, UPSC सारख्या परीक्षेमध्ये अशा पद्धतीनं सगळे प्रश्न निर्माण होणे, याच्यामध्ये केवळ आणि केवळ भाजपनं ज्या पद्धतीनं नियुक्त्या केलेल्या आहेत, आपल्या जवळच्या विचारसरणीच्या, संघाच्या जवळच्या किंवा संघाची पार्श्वभूमी असलेल्या लोकांना नेमलेलं आहे आणि त्यामुळं या व्यवस्थेमध्ये हे दोष निर्माण झालेले आहेत. कारण हे लोक आपल्या पाठीशी सरकार आहे त्यामुळं मनमानी करतायत, हा राहुल गांधींचा आरोप होता. ज्यावेळी नियुक्ती झालेली होती मे 2023 मध्ये मनोज सोनींची UPSC अध्यक्ष म्हणून, त्याचवेळी राहुल गांधींनी ट्विट केलेलं होतं, युनियन प्रचारक संघ कमिशन म्हणजे UPSCचा खरा अर्थ हा झालेला आहे का, India's constitution is being demolished one institution at a time, म्हणजे एक एक करून या संस्था संपवल्या जात आहेत असं त्यांनी 18 एप्रिल 2022 ज्यावेळी त्यांची नियुक्ती झालेली होती मनोज सोनींची, वायरची बातमी होती, new chairman of UPSC Manoj Soni shares close ties with BJP and RSS, त्यावेळी राहुल गांधींनी हे म्हटलेलं होतं. मनोज सोनी आणि पंतप्रधान मोदी यांचे जे संबंध आहेत ते पण खूप लक्षणीय आणि इंटरेस्टिंग आहेत. मनोज सोनी हे गुजरातमध्ये जेव्हा नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते तेव्हापासून त्यांच्या जवळचे मानले जातात. 40 वर्षांचे असताना 2005मध्ये बडोद्याच्या प्रसिद्ध MS विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून ते निवडले गेलेले होते आणि देशातले सगळ्यात तरुण VC बनलेले होते. 40व्या वर्षी कोण VC बनतं? जून 2017मध्ये UPSCमध्ये त्यांची नियुक्ती झालेली होती ती सदस्य म्हणून. त्याच्या आधी गुजरातमधल्या 2 विद्यापीठांमध्ये त्यांनी कुलगुरू म्हणून काम केलेलं होतं. मनोज सोनी 2015पर्यंत बाबासाहेब आंबेडकर मुक्त विद्यापीठाचे VC म्हणून 2 टर्मसाठी काम करत होते. गुजरात सरकारनं स्थापन केलेलं हे विद्यापीठ दूरशिक्षण अभ्यासक्रमासाठी काम करत असतं. 59 वर्षांचे मनोज सोनी हे राज्यशास्त्र विषयाचे तज्ज्ञ मानले जातात. आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये त्यांचा अभ्यास आहे. सरदार पटेल विद्यापीठामध्ये 1991 ते 2016 या काळामध्ये आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाचं अध्यापन त्यांनी केलेलं आहे. आणि हे मनोज सोनी म्हणजे तुम्ही त्यांचा फोटो जरी बघितला तरी कपाळावरती एक विशिष्ट प्रकारचा गंध आहे. या चित्रामध्येच ते आपल्याला कायम दिसतात. ते UPSCचे चेअरमन म्हणून मे 2022 मध्ये नियुक्त झालेले होते. आता अजून त्यांचा कार्यकाळ संपायला जवळपास 6 वर्ष आहेत. 2029 पर्यंत त्यांची मुदत होती, पण त्याच्या आधीच त्यांनी हा राजीनामा जो आहे तो दिलेला आहे. गुजरातमधल्या स्वामीनारायण पंथाच्या अनुपम मिशन या पंथाची दीक्षा मनोज सोनी यांनी घेतल्याचं सांगितलं जात आहे. याच्या आधीच त्यांनी घेतलेली होती आणि त्यासाठी पूर्णवेळ त्यांना काम करायचं आहे म्हणून त्यांनी हा राजीनामा दिल्याचं सांगितलं जात आहे. पण जर खरोखर हेच करायचं होतं तर केवळ एक वर्षापूर्वी त्यांनी UPSCचं अध्यक्षपद का स्वीकारलं आणि आता जेव्हा UPSC बद्दलचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत नेमका त्याचवेळी हा राजीनामा झालेला आहे. खरं तर या राजीनाम्यानंतर काँग्रेसनं जी प्रतिक्रिया केलेली आहे त्याच्यातून कळतंय की सरकारचे हेतू नेमके काय असावेत. जयराम रमेश यांचं ट्विट आहे, 2014 के बाद सभी संवैधानिक निकायों की पवित्रता, प्रतिष्ठा, स्वायत्तता और प्रोफेशनलिज्म को बुरी तरह से डैमेज किया गया है, लेकिन समय समय पर स्वयंभू नॉन बायोलॉजिकल प्रधानमंत्री को भी कहने के लिए मजबूर होना पड़ता है कि अब बहुत हो गया. नरेंद्र मोदी 2017 में गुजरात से अपने पसंदीदा शिक्षाविदों में से एक को UPSC सदस्य के रूप में लाए और उन्हें 2023 में 6 साल के कार्यकाल के लिए अध्यक्ष बनाया, लेकिन इस तथाकथित प्रतिष्ठित सज्जन ने अब अपना कार्यकाल समाप्त होने से 5 साल पहले ही इस्तीफा दे दिया है. कारण चाहे जो भी बताया जाए, यह स्पष्ट रूप से लग रहा था कि UPSC के मौजूदा विवाद को देखते हुए उन्हें बाहर किया जाएगा. ऐसे कई और व्यक्तियों ने सिस्टम को आबाद किया है. उदाहरण के लिए NTA के अध्यक्ष अब तक इससे अछूत क्यों हैं? म्हणजे ज्या NTAनं हा सगळा नीटचा घोळ घातलेला आहे, 24 लाख विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ केलेला आहे, त्या NTAच्या अध्यक्षांना अजूनही हटवण्यात आलेलं नाही. आणि तिथं पण हाच आरोप आहे की संघाच्या विचारसरणीच्या जवळच्या लोकांना सरकारनं नेमून ठेवलेलं आहे.
UPSCच्या एकूण परीक्षेमध्ये गेल्या काही वर्षांपासून ज्या पद्धतीच्या गोष्टी ऐकायला मिळत आहेत, म्हणजे एक संकल्प IAS म्हणून देखील एक संस्था आहे, त्यांचे विद्यार्थी गेल्या काही दिवसांपासून उत्तीर्ण होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या संकल्प IASच्या अनेक कार्यक्रमांना, त्यांच्या लेक्चर्सना भाजपचे नेतेसुद्धा गेलेले आहेत. हा काही केवळ योगायोग समजायचा का, हा देखील याच्यातला प्रश्न आहे. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही बघा की आपल्या विचारांचीच लोकं नोकरीमध्ये यावीत, सेवेमध्ये यावीत यासाठी सुद्धा काही वेगळ्या पद्धतीनं गोष्टी राबवल्या जात आहेत का, अशी चर्चा सुद्धा UPSCच्या विद्यार्थ्यांमध्ये असते. त्यात किती खरं किती खोटं हा प्रश्न वेगळा आहे, पण असं जर होत असेल तर ते देशाची एक संवैधानिक संस्था, एक सिस्टीम बिघडवण्याचा प्रयत्न आहे का, याचा विचार करायला पाहिजे. आणि ते केल्यानंतर नेमकं काय होतं हे पूजा खेडकरच्या या सगळ्या प्रकरणावरून आपल्याला दिसतंय. कारण कधी नव्हे इतकं एक मोठं प्रश्नचिन्ह UPSCच्या या एकूण कारभारावरती, UPSCच्या कार्यक्षमतेवरती, निष्पक्षतेवरती निर्माण झालेलं आहे. pooja khedkar प्रकरणामध्ये खरं तर आता UPSCनं FIR दाखल केलेली आहे, चौकशीला सुरुवात झालेली आहे. पण त्याच्यामध्ये पण एक लक्षात घ्या की केवळ नियमापेक्षा जास्त अटेम्प्ट दिल्याचाच उल्लेख UPSCच्या निवेदनामध्ये आहे. याच्यामध्ये UPSCच्या सुद्धा काही दोष आहेत. UPSCनं मुळामध्ये pooja khedkar सारखी व्यक्ती सिस्टममध्ये इतक्या सहजपणे एंट्री कशी काय करू शकते, तिच्या दिव्यांग प्रमाणपत्राबद्दलचे जे इश्यू आहेत त्याची नीट पडताळणी का नाही झाली आणि इतक्या दिवसांपासून जर तिला बोलावून ती येत नाहीये तर तिला ही मुभा नेमकी कशी काय दिली गेली, हे सगळे प्रश्न याच्यामध्ये आहेत. त्यामुळे UPSC असेल, DOPT असेल, हे या प्रश्नांपासून दूर जाऊ शकत नाहीत. आणि अशा वेळी मनोज सोनी यांचा राजीनामा जो आहे तो झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जवळचे ज्यांना UPSCचा कारभार देण्यात आलेला होता त्यांच्यापासून अशा पद्धतीनं हात झटकावे लागतायत की काय सरकारला, हे या राजीनाम्यामधून दिसतं. आणि हे याच्या आधी अनेकदा झालेलं आहे. म्हणजे पंतप्रधानांचे जे आर्थिक सल्लागार होते त्या पदावरनं सुद्धा बरेचसे लोक नंतर दूर झालेले आहेत, तिथं त्यांना काम करू दिलं गेलं नाही का, हा सुद्धा एक चर्चेचा विषय होता. आणि आता UPSC चेअरमनच्या बद्दल हे असं घडताना दिसतंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? मनोज सोनी यांचा राजीनामा झाल्यानंतर आता नवीन UPSC chairman सरकार कुणाला नेमतंय हे प्रश्न तर आहेतच, पण अशा पद्धतीनं केवळ आपल्या विचारधारेच्या लोकांना नेमण्याचा जो सपाटा सरकारनं लावलेला आहे तोच या संस्थांच्या मुळाशी येतोय का? तुमची काय प्रतिक्रिया आहे? कमेंट्स जाणून घ्यायला नक्की आवडेल. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.